चला की मग आज आपण गावरान पद्धतीनं झणझणीत आणि चमचमीत अशी काळ्या मसाल्याची भेंड्यांची आमटी करणार आहोत. ही आमटी करायला खूप सोपी आणि साधी आहे. चला की मग आज आपण करू. तर भेंड्या चिरून घ्यायच्या. सर्व भेंड्या चिरणं झालं की त्याच्यामधलं बी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सर्व भेंड्यातलं बी काढून घ्यायचं. बी काढणं झालं की कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. भेंड्याचं बी लाल झालं की त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये बाजरीचं पीठ टाकायचं, त्याच्यात थोडं तेल टाकायचं आणि त्याला पण छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. लाल झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. दोन्ही थंड झालं की मिक्सरच्या याच्यामध्ये बिया आणि बाजरीचं पीठ टाकून बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक पण नाही, जास्त ठोकर पण नाही, असं करून घ्यायचं. मग कढईमध्ये तेल टाकायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला एक कांदा ते पण टाकून घ्यायचा. त्याला पण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. कांदा लाल झाला की त्यात अद्रक, लसूण, खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची. तिला पण छान 1-2 मिनटं परतून घ्यायचं. मग एक बारीक चिरलेला टमॅटो टाकून घ्यायचा. त्याला पण 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. 2-3 मिनटं छान परतलं की त्याच्यामध्ये हळदी पावडर टाकून घ्यायचं, लाल तिखट टाकून घ्यायचं 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, किचन किंग मसाला 1 चमचा आणि घरगुती काळा मसाला 2 चमचा टाकायचा. म्हणजे आणि खूप छान भाजीला चव येते. मग त्याच्यामध्ये बारीक केलेलं मिक्सरमधलं वाटण टाकून घ्यायचं. त्याला पण 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं. 1-2 मिनटं छान परतलं की त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर त्याला छान मिक्स करायचं. मिक्स झालं की त्याला चवीनुसार मीठ टाकायचं आणि उकळी आणायला ठेवायचं. एक उकळी आली की मिडियम गॅसवर 5 ते 7 मिनिट भाजी छान, आमटी छान होऊ द्यायची. आमटी झाली की आपली आमटी खायला तयार होते. जर ही आमटी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन रेसिपी. नक्की एकदा करून पाहा आमटी, सगळे आवडीने खातील अशी ही होते आमटी. बाय.